श्री गुरुदेव दत्त देवस्थान सुभाषनगर येथे गुरुवर्य राकेश कुराडे यांच्या घरी दत्त महाराज गादी जन्मकाळ सोहळा उत्साहात संपन्न. मिरजेत श्री गुरुदेव दत्त देवस्थान सुभाषनगर कुंभार पार्क येथे गुरुवर्य राकेशदादा कुराडे यांच्या घरी श्री दत्तात्रय महाराज गादी जन्मकाळ सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुवर्य राकेशदादा कुराडे, माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे तसेच प्रभाग क्रमांक चारच्या इच्छुक उमेदवार सौ सिद्धिताई सचिन पिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. हजारो भाविकांनी दत्त जयंती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या या महाप्रसादास आपली उपस्थिती लावली व महाप्रसादाचा आस्वाद घेतला. प्रभागातील धार्मिक व सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सामाजिक कार्यकर्ते सचिन अण्णा पिसे युवा मंचकडून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी सौ सिद्धिताई पिसे या इच्छुक उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक चारमध्ये सामाजिक व धार्मिक कार्य करून प्रभागात आपला वेगळाच ठसा त्यांनी उमटवला आहे. महापालिका क्षेत्रातील प्रभाग चारमध्ये त्या प्रमुख दावेदार असून गेल्या दोन वर्षापासून भरघोस सामाजिक कार्याने त्या प्रभागात चांगल्या चर्चेत आहेत. या कार्यक्रमादरम्यान प्रभागातील नागरिक तसेच महिलांसोबत संवाद साधला. प्रभागातील अडीअडचणी जाणून घेतल्या. प्रथमतः दत्त जयंतीनिमित्त श्री दत्त जन्मकाळ साजरा करण्यात आला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम यावेळी घेण्यात आले, तर सायंकाळी भव्य असा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. प्रभागातील हजारो भक्तगणांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री गुरुदेव दत्ताची मनमोहक अशी फुलांची सजावट सर्वांना आकर्षित करत होती. या कार्यक्रमाचे नीटनेटके आणि उत्कृष्ट आयोजन केल्याबाबत सौ सुमनताई सुरेश भाऊ खाडे यांनी आयोजकांचे कौतुक केले. यावेळी सुमनताई खाडे, गुरुवर्य राकेशदादा कुराडे, सौ सिद्धिताई सचिन पिसे, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, सामाजिक कार्यकर्ते सचिन अण्णा पिसे, अमित पिसे, सामाजिक कार्यकर्ते राकेश शिंदे, संजय पवार, शेखर भिडे या भागातील नागरिक व माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.